नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सध्या आपण या संभाजीनगरच्या जंगलमध्ये आहोत आणि माझ्यासोबत सर्पमित्र अमित भैया भैया आहेत अनर्थे आणि त्यांच्या हातामध्ये जे आहेत ते कुठला प्रकार आहे हा?
हा मांडूळ, याला मांडूळ म्हणतात. इंग्लिशमध्ये अर्थबॉ म्हणतात किंवा रेड सँडबॉ म्हणतात. आणि याच्याबद्दल भरपूर गैरसमज आहे लोकांची.
ते काय मांडूळ सापडलं तर धन वगैरे मिळतं असं काही आहे?
का हा, म्हणजे याच्यात कसं झालेलं आहे, पूर्वी लोकांकडे बँक नव्हत्या, त्यावेळेस काय करत होते लोक, त्यांचं घरातलं जे धन होतं ते खाली गाडून ठेवायचे. आता हा जो साप आहे हा भुसभुशीत मातीत राहणारा साप आहे, याला भुसभुशीत माती एकदम आवडते.
बरोबर. हां.
आता तुम्ही बघताय, तुम्ही इतकं घाबरता पण चावतोय का?
हम्म, हम्म.
98% तर चावतच नाही हा साप, एकदम नॉर्मल साप आहे आणि शांत स्वभावाचा साप आहे. तर पूर्वी लोक धन गाडायचे खड्डा करून ती, आणि यांना भुसभुशीत माती आवडती. मग त्यावेळेस तिथं जर समजा यांना आवडती त्यामुळे ती त्या जागेत हे आढळतात. आता एखाद्याने धन काढायला गेला किंवा मग धन काढायच्या आधी बघितलं किंवा नंतर बघितलं तर त्यांना काय वाटतं की याच्यामुळे धन सापडलं, असं त्याच्या.
अच्छा, असं असं ते गणित आहे.
हा, तर ते मागचं
अच्छा अच्छा. साधारणतः याची लांबी आणि वजनाला किती असतो हा?
वसनाला आता लोक म्हणते 4 किलोचा पाहिजे, तुम्हाला इतके करोड भेटतील तितके करोड भेटतील. आता मी तर करोडपती झालो असतो, याच्यात अजून एक मांडूळ आहे. <laughs> आता कंटिन्यू कॉल चालू राहतात आम्हाला, कोणते पण साप मिळतात.
हा.
तर असं काही नसतं याच्यामध्ये. शेड्यूल 1 मध्ये येतो, विनाकारण याला त्रास देतात लोक का आपल्याला इतके लाख भेटतील, 25 लाख भेटेल, कोणी म्हणतं 50 लाख भेटेल, ह्या गावाहून त्या गावाला जाणार, फिरतीवरच राहतात लोक. आणि त्यांना वाटतं का हा माती खातो, याला मडक्यामध्ये ठेवणार, गोणीत ठेवणार, त्याच्यात माती टाकून ठेवणार. तर हा काय माती वगैरे काही खात नाही. हा उंदीर असेल, छोटे मोठे साप असेल, सरडे असेल, हे सर्व खातो. हा मांसाहारीच आहे.
साधारणतः कुठल्या एरियामध्ये आढळतो?
हा भुसभुशीत माती, जंगल, जिथं बाग आहे अशा ठिकाणी पण आढळतो. कोरड्या जमिनीवर सहसा नाही, जिथं ओलसर माती अशा ठिकाणी हा आढळतो.
तर मित्रांनो, आपल्यासोबत अमित भैया आहे अनर्थे आणि वर्ल्ड फॉर नेचर या संस्थेच्या अंतर्गत ते काम करतात सर्पमित्र म्हणून.
आणि
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक प्रमुख जबाबदारी त्यांच्याकडे आहे. तर आणखी बऱ्याच प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे साप आहेत, तर त्यांचे सुद्धा संक्षिप्त व्हिडिओ तुम्हाला बिंदास न्यूजवरती पाहायला भेटणार. तुम्ही काहीतरी सांगणार होते.
हा, याचं म्हणजे 3-3.5 फुटापर्यंत आढळतो हा.
अच्छा.
आणि वजनाला काही नाही नसतं असं का लोक म्हणतात 4 किलोचा पाहिजे मग एवढे पैसे भेटणार. जर याला पकडलं पोलिसाच्या हातात कधी लागले तुम्ही किंवा वन विभागाच्या हातात लागले तर जेवढा पैसा कमावलेला आहे तो सुद्धा तुम्हाला कमावा लागेल.
अच्छा.
आणि पैशाचा पाऊस पडतो किंवा जादू टोण्यासाठी याला लोक मागतात, कुणी घेऊन जातात.
पाऊस, पैशाचा पाऊस वगैरे काही पडत नाही, पण पोलिसांचे दंड मात्र नक्की पडतील.
<laughs> तर मित्रांनो, आता या सापाला आपण इथे रिलीज करणार आहे ना?
हो.
तर मित्रांनो, आता
आणि हा डायरेक्ट पिल्लांना जन्म देतो.
अच्छा.
हो.
प्रजनन क्षमता त्याची किती असते, किती पिल्लांना जन्म देऊ शकतो?
7-8 पासून 15 एक पर्यंत देतो.
शेतकऱ्यांचा मित्र पण म्हटलेलं आहे त्याला, माती भुसभुशीत करतो म्हणून.
हो. हा हा.
अच्छा. तर मित्रांनो, आता आपण हा गांडूळ का मांडूळ नावाचा, आपल्याकडे काही ठिकाणी गांडूळ पण म्हणतात त्याला.
मांडूळ, मांडूळ. अर्थबोहा म्हणतात.
हा, तर दोन पकडलेले आहेत अमित भैयाने आणि दोन्ही जवळपास सेम आहेत.
आणि अजून एक सांगायचं तुम्हाला, याचं जे <clears throat> शेपूट असते, लोक म्हणतात दोन तोंड्या साप.
दोन तोंडी, हा.
महत्वाचा सांगायचा विषय राहून गेला आपला. आता याचं जे तोंड आहे, हे तोंड आहे आणि हे शेपूट आहे, पण हे पण त्याच्या चेहऱ्यासारखं दिसतंय.
हा, म्हणून दोन तोंडे.
लोक म्हणते 6 महिने इकडून चालतो, 6 महिने तिकडून चालतो, <laughs> तर तसं काही नसतं.
गांडुळासारखं आहे. एकच तोंड आहे.
हा, एकच तोंड असतं. आता जमिनीत घुसला समजा, तर हे वर काढणार, त्याच्या शिकारीला दाखवणार का माझा चेहरा हा आहे, आणि ओरिजिनल चेहऱ्याने त्याच्यावर अटॅक करणार. तर देवाने त्याला त्याच्यासाठी असं बनवलेलं आहे.
अच्छा, असं आहे. अच्छा.